Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कळवण तालुक्यात 2 दिवसापासून पावसाची दमदार बॅटिंग. चणकापूर धरणात विसर्गात वाढ, नदीकाठच्या वस्त्यांना सतर्क राहण्याचा इशारा. कळवण तालुक्यात 2 दिवसांपासून दमदार पावसाने हजेरी लावल्याने चणकापूर धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. दमदार पावसाच्या हजेरीने चणकापूर धरण हे 75% भरले असून सद्यस्थितीत दुपारी 1 वाजेपर्यंत 11,452 क्युसेकने विसर्गात वाढ करण्यात आली असून पुनद व इतर उपनद्यांचे एकत्रित 17,800 क्युसेक पूर पाणी ठेंगोडा बंधाऱ्याखाली गिरणा नदीपात्रात आले आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांना सावधानतेचा व सतर्क राहण्याचा इशारा तालुका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. यामध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी गेल्याने पीक भुईसपाट झाली आहेत. पुराच्या पाण्याने जवळपास गंगापूर, जयपूर, दत्तनगर, गोसराणे, पाळे येथील नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाण्याने सगळीकडे हाहाकार माजवल्याने नदी नाले ओसंडून वाहत आहे, तर काही ठिकाणी झाडे देखील पडली आहेत. नाशिक जिल्ह्यात 2 ते 3 तास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर जीवित व वित्तहानी न होण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांना नदीपात्रात उतरण्याबाबत तसेच नदीपात्रात कुठल्याही प्रकारची वाहने, वस्तू व इतर कोणत्याही सामान ठेवू नयेत याबाबत आवश्यक त्या सूचना स्थानिक प्रशासनाने दिल्या आहेत. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.